ईशान्य भारतातील कलाकारांच्या कलाविष्काराने सोलापूरकर मंत्रमुग्ध झाले आहेत.
ईशान्य भारताच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा तिसरा दिवस पारंपरिक नृत्यांनी पायाचा ठेका धरत मणिपूर, त्रिपुरा, आसाम, मिझोरममधील कलाकारांनी नृत्याविष्कारातून सोलापूरकरांना मंत्रमुग्ध केलं. दरम्यान शुक्रवारच्या सांगता समारोहाला पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची उपस्थिती होती. आसाममधील कलाकारांनी पारंपरिक ढोल आणि बासरीच्या सुमधुर सुरावटीवर नृत्य सादर केलं. सिक्कीममधील तरुण आणि तरुणींनी डफलीवर आधारित नृत्य सादर करून लक्ष वेधून घेतलं. तसंच मणिपूरमधील कलावंत गटानं श्रीकृष्ण नृत्य आणि गोपिका भोवतालच्या नाचतानाच्या सादरीकरणाला रसिकांनी चांगलीच दाद दिली. छोट्याशा घागरीवर उभं राहून शरीर हलवत डोक्यावरील बाटली पडू न देता केलेल्या अदाकारीला रसिकांनी टाळ्याच्या कडकडाटात दाद दिली. अरुणाचलमधील तरुण कलाकारांनी तलवार आणि ढाल पुढे करीत नृत्यातून लढाई सादर केली. नागालँडच्या तरुणांनी पांढरा शुभ्र वेशात समूह नृत्य सादर केलं. दरम्यान ईशान्य भारतातील कलाकारांनी बनवून आणलेले कपडे, लोकरीचे कपडे आणि इतर साहित्यांची स्टॉलच्या माध्यमातून विक्री करण्यात आली. ईशान्य भारताच्या खाद्य संस्कृतीचे स्टॉल्स देखील इथं मांडले गेले होते. या स्टॉल्सवर काळ्या तांदळाची खीर, शेवया आणि कोबीपासून बनवलेले पदार्थ, भजी असे अनेक पदार्थ खाद्यरसिकांना पाहायला मिळाले. दरम्यान ऑक्टोबर 25 या 3 दिवसांच्या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमानंतर 29 मार्च रोजी याच रंगमंचावर गडगर्जना हे महानाट्य होणार आहे.